जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. बरेच दिवसापासून मुद्दा SEBC चा होता, मुद्दा EWS चा होता आणि OBC चा होता. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षण आणि आरक्षण या गोष्टीवरतीच राजकारण तापलेलं आहे. अशातच पोलीस भरती असेल, महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल, यांच्या मार्फत गव्हर्नमेंट व्हॅकन्सी निघत असतात आणि या गव्हर्नमेंट व्हॅकन्सीमध्ये या आरक्षणाचा पेच निर्माण होतो. त्या दृष्टिकोनाने आता गव्हर्नमेंटकडून एक परिपत्रक निघालेलं आहे, एक आदेश निघालेला आहे. त्या आदेशनुसार कोणाला फायदा आहे, कोणाला नुकसान आहे, कशा पद्धतीने तो आदेश आहे, काय आहे, संपूर्ण एक ना एक डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत हे जे काही आदेश निघालेला आहे, हे आदेश निघालेला मित्रांनो मुंबई दिनांक 16 जुलै 2024 रोजीचा आदेश आहे. या ठिकाणी तुम्ही पोलीस भरतीचं 22-23 संदर्भात पण माहिती बघू शकतात. महाराष्ट्र शासनाचा हा आदेश आहे. ठीक आहे, जे आदेश आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर विषय काय आहे बघा, सन 2022-23 मध्ये पोलीस शिपाईमध्ये आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाचे उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग अथवा खुल्या प्रवर्गात सामावून घेण्याबाबतचा हा आदेश आहे. ठीक आहे, तर या आदेशमध्ये नेमकं काय दिलेलं आहे संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर पाहूया मित्रांनो, या पद्धतीने तो आदेश आपल्याला आलेला आहे आणि या आदेशमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे डिटेल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, पुढे बघूया. चला हे पहिले काढून टाकूया. ओके, आदेश काय आहे ते इथं बघूया आपण. ठीक आहे, चला तर बघूया मित्रांनो. आता बघा, हे जे काही पोलीस भरती असेल काय असेल, यांनी म्हटलेलं आहे 5/3 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि सदर भरती करता आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजे SEBC हा दाखला किंवा इतर मागास वर्ग OBC याचे प्रमाणपत्र नसल्यामुळे अनेक उमेदवार असे होते त्यांनी EWS मधून फॉर्म भरलं होतं, म्हणजे आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलं होतं. आता मला पण भरपूर मुलांचा मेसेज आला होता की सर माझ्याकडे तर काहीच नव्हतं, मी ओपन EWS मधून भरलेले आहे. मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी, काही मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी EWS मधून भरले आहे, काहींनी SEBC मधून भरलेला आहे आणि काय नाही ना इलाज तर कोणताच आरक्षण मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी ओपन मधून फॉर्म भरलेला आहे. पण जे विद्यार्थी आता EWS मधून फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी बघा तुम्ही म्हटलं असेल महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSC उमेदवारांकडे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजे SEBC चे दाखले किंवा OBC चे दाखले हे दोन्ही जर प्रमाणपत्र नसेल आणि त्यांच्याकडील जर EWS प्रमाणपत्र असेल, बघा EWS प्रमाणपत्र असेल आणि त्याच्या आधारे त्यांनी मूळ अर्जामध्ये जर दावा कायम ठेवला असेल तर अशा उमेदवारांबाबत काय करायचंय बघा, काय कार्यवाही करायची त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा असे जे उमेदवार आहेत त्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगास लेखी कळवले आहे की महाराष्ट्र राज्यातील सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गकरिता म्हणजे SEBC अधिनियम 2024 दिनांक 26/2/2024 अन्वये ज्या उमेदवारांच्या सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजे SEBC किंवा इतर मागास वर्ग म्हणजे OBC प्रवर्गात जात प्रमाणपत्र उपलब्ध झालेल्या उमेदवारांना आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गाचा लाभ अनुदेय ठरत नाही. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय म्हटलेलं आहे बघा, सविस्तर तुम्हाला सांगतोय. ज्या विद्यार्थ्यांना ECBC चा दाखला काढलेला आहे, जे SEBC चा दाखला ज्याला मिळाला होता अशा मिळालेल्या उमेदवारांना किंवा ज्याच्याकडे OBC चा दाखला होता या दोन्ही दाखलापैकी एक दाखला असेल तर अशांना EWS मधून फॉर्म भरता येणार नाही, किंवा जर EWS मधून त्यांनी फॉर्म टाकला असेल तर आता पुढे आपल्याला म्हटलेलं आहे बघा, या ठिकाणी पुढे म्हटलेलं आहे बघा, या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे असेल, कसं कारवाई करायची काय ते संपूर्ण डिटेल माहिती. ठीक आहे, 2 मिनिटं आपण याला काढून टाकूया पहिले, सगळ्या गोष्टी समजून सांगतो. बघा मित्रांनो, ज्या उमेदवारांकडे सध्याचा SEBC हा दाखला आहे किंवा OBC हा दाखला आहे, त्याने जर EWS मधून फॉर्म भरला असेल तर त्याला EWS मधून फॉर्म न भरता OBC असेल तर OBC मधून चालेल, SEBC चा असेल तर SEBC मधून चालेल. या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती दिली त्यांनी. ठीक आहे, किंवा एखादा ओपन कास्टचा विद्यार्थी असेल, ओपन कास्टचा विद्यार्थी असेल, मराठा समाजाचा असेल तो, ठीक आहे, मराठा समाजाचा असेल आणि त्याने जर SEBC मधून फॉर्म भरलाय किंवा OBC मधून फॉर्म भरलाय किंवा EWS मधून फॉर्म भरलाय, आता त्याच्याकडे जर हे दाखला नाही, तर अशा मराठा समाजातील उमेदवारांना ओपन मधून फॉर्म त्यांचं कन्वर्ट करून घ्या म्हणून आपल्याला सांगितलं आहे. किंवा एखादा ओपन कास्टचा विद्यार्थी आहे, ठीक आहे, ओपन कास्टचा विद्यार्थी आहे आणि त्याने फॉर्म भरलेला आहे EWS मधून. कशामधून फॉर्म भरला आहे? EWS मधून फॉर्म भरला आहे. तर अशा उमेदवारांकडे एक तर SEBC चा दाखला पाहिजे, तर त्याला EWS मधून SEBC मध्ये कन्वर्ट करता येईल, किंवा त्याच्याकडे EWS OBC चा दाखला पाहिजे. जर त्याच्याकडे OBC चा दाखला असेल तर त्याला OBC मधून कन्वर्ट करता येईल. आणि जर त्याच्याकडे SEBC चा दाखला नाही, OBC चा दाखला नाही आणि त्याने फॉर्म भरला EWS मधून, तर अशा उमेदवारांना ओपन मधून फॉर्म भरण्याची मुदत द्यावी किंवा त्यांचा जो काही फॉर्म आहे त्याने खुला प्रवर्गामध्ये कन्वर्ट करून घ्यावा. या संदर्भात हा जो परिपत्रक निघालेला आहे तो आहे. म्हणजे मित्रांनो, चुकून जर तुम्ही ओपन कास्टचे असणार किंवा मराठा समाजाचे असणार आणि तुम्ही जर EWS मधून फॉर्म भरलेला असणार तर तुमची भरती प्रक्रिया ही रद्द न होता ते तुम्हाला ओपन मधून कन्वर्ट करून देणार आहे. आणि जर तुम्हाला ओपन पण नकोय, ठीक आहे, तुम्हाला कास्टमध्ये पाहिजे, तुम्हाला SEBC मधून पाहिजे, तर मित्रांनो तुम्हाला एक महिन्याची मुदत मिळणार आहे. एक महिना तुम्हाला फॉर्म भरल्यापासून मिळणार आहे. आणि जर एका महिन्याच्या आत तुम्ही SEBC चा दाखला त्यांना दिला तर तुमचा फॉर्म ऑटोमॅटिक SEBC मधून कन्वर्ट होऊन जाईल. म्हणजे जे मराठा समाजातील विद्यार्थी आहे आता त्यांच्यासाठी खास महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही ओपन मधून फॉर्म भरला असेल किंवा तुम्ही EWS मधून फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे आणखी एक महिना तुम्हाला भेटतोय. तुम्ही जर एक महिन्यामध्ये SEBC चा दाखला काढला तर तुमचा फॉर्म SEBC मध्ये कन्वर्ट होऊन जाईल आणि तुमचं सिलेक्शन सुद्धा SEBC मध्ये होऊन जाईल. एक तुम्हाला संधी मिळालेली आहे, तर नक्कीच SEBC चा दाखला काढण्यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं ओपन मध्ये सिलेक्शन न होता तुमचं कास्ट मध्ये सिलेक्शन होईल, मेरिट कमी लागेल आणि तुम्ही सुद्धा यावर्षी अंगावरती खाकी वर्दी घ्याल. तर हा महत्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.